कैसे आप सभी? इंशाल्लाह आप सब खैरियत से होंगे. अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह के फज़ल करम से मैं भी बहुत बढ़िया हूँ. तो आज था मेरा बर्थडे और अभी बर्थडे एंड होने वाला है. अभी हम लोग जा रहे हैं बाहर, तो कहाँ जा रहे हो सब आप लोगों को दिखाती हूँ. तो ये है अमायरा, ये है रईस. हाय करो.
हाय.
तो चलो फिर आप लोगों को दिखाती हूँ क्या क्या करूँगी. अभी थोड़ा ही टाइम बाकी है, तो देखते हैं आगे. वीडियो को कंटिन्यू करो. बाय.
बाय.
तो आज मैंने ये वाला आउटफिट पहना है, तो आपको पूरा दिखाती हूँ. और अमायरा ने भी मेरे को मैच किया है. अच्छी लग रही ना? कमेंट में ज़रूर बताना. चलो फिर बाय.
चलो.
इस तरह से है कुछ गाउन है, तो आगे वीडियो में दिखेगा आपको. Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार केला असेल ताईनं हिंदीत व्हिडिओची स्टार्ट केलेली आहे. तर हो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून मी हिंदी आणि मराठी मिक्समध्ये व्हिडिओ बनवणार आहे, दोन्ही पण भाषेत. तर बघू तुम्हाला माझा हा डिसिजन कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि वाढदिवसादिवशी मी काय काय केलं ते व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, म्हणजे समजेल तुम्हाला. दिवसभर तर काही नव्हतं केलं आणि जे केलं संध्याकाळी ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आत्ता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. हॉटेल महाराजा फलटणमधलं सगळ्यात फेमस हॉटेल आहे हे आणि इथं जेवण खरंच खूप छान भेटतं आणि आम्ही इथेच जातो. तर आता आलेलो आहे इथं, रईसची चालू आहे मस्ती आणि आम्ही जेवणाची वाट बघत बसलेलो आहे. ऑर्डर दिलेली आहे बटर चिकन अँड तंदुरी रोटी. बघा, आपली ऑर्डर पण आलेली आहे. खूप उशीर लागला आणि मग आली हा, लगेच नाही आली. आणि इथं ते सगळ्यांना देत आहे, तोपर्यंत मी तुमच्याबरोबर थोड्या गप्पा मारते. मित्रांनो, दरवेळेससारखं ह्या वर्षीसुद्धा मी रडलेली आहे वाढदिवसा दिवशी. कारण काय तुम्हाला ते व्हिडिओच्या लास्टमध्ये नक्कीच समजेल का रडले. तर होतं असं कुणाकुणाबरं आणि माझ्याबरोबर दरवर्षी होतं. रडले नाही तर माझा वाढदिवसच पूर्ण होत नाही असं मला वाटतंय. तर मित्रांनो, इथं आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि पिलूची इथं मस्ती चालू होती. तर मित्रांनो, तुमचे दाजी तर दिवसभर घरी नव्हते, ते बाहेर गेले होते, त्यामुळं मी दिवसभर काय काय केलं ते उद्या शेअर करील तुमच्याबरोबर. आणि वाढदिवसा दिवशी मी असंच काहीतरी करत असते, काहीतरी काम काढायचं आणि ते करत बसायचं. वाढदिवस हे मी साजरा करत नाही, पुढं तुम्हाला कळेलच, मी सांगणारच आहे का का नाही ते सगळं काही. आणि आपलं छोटं मोठं सेलिब्रेशन केलं ज्यामुळं मुलांना पण छान वाटेल, नाहीतर मला केक वगैरे तर नाही आवडत. तर हे सगळं काही होतं दिवसाचं आज रुटीन. आणि तुम्हाला जर तो दिवसभर मी काय केलं ते बघायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते पण शेअर करते. आणि बघा, हे माझं फुल आउटफिट आहे, तर कसं वाटलं तुम्हाला ते नक्कीच सांगा मला. गाऊन होता आणि इथं रईसची रामायराची मस्ती चालू होती. आता आम्ही चाललेलो आहे घरी, तर चला. YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत? मी पण तुमची तर एकदम मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो, नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा बरं का. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, थोडे व्हिडिओ हिंदीत भेटतील, थोडे मराठीत भेटतील, असं तुम्ही तुमच्या ताईला समजून घ्या. कारण मला आता अपेक्षा कुणाकडूनच नाही आहे, फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून आहे आणि ते मला समजून घेतील असंच मला वाटते. आणि माझ्या देवावर एक माझी काय म्हणतात, देवावर एक माझा विश्वास आहे की आधी पण त्यांनी मला कधी खाली पडाय दिलं नाही आणि आता पण देणार नाही.
आणि का अशी बोलते, आता परत कमेंट येतील का अशी बोलते. काही नाही मित्रांनो, ज्यांनी पण मला माझ्या वाढदिवसा दिवशी विश केले, कमेंट केलेत, यूट्यूबवर मेसेज कमेंट केलेत, व्हॉट्सअपवर मेसेज केलेत आणि कॉल केलेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी पण नाही केलं त्यांचं पण मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही तुमचं खरं रूप दाखवलं असं मला वाटतंय आता. आणि मी पण अशीच राहील, मी पण आता माझ्यात थोडंफार चेंज होऊ देणार नाही. आणि मित्रांनो एक गोष्ट सांगू का, मी अशी ना की माझ्याबरोबर कोण गोड बोललं का मी काय म्हणतात त्याला, आमच्यात म्हणतात बघा, असं लगेच सगळं विसरून जाते की ह्यानी आपल्याबरोबर काय केलं आहे, काय बोललं आहे, सगळं विसरून जाते. पण आता नाही, आता काहीच विसरायचं नाही, आता सगळं इथं ठेवायचं आणि जो आपल्याबरोबर जसं आहे त्याच्याबरोबर आपण तसंच राहायचं. तर मित्रांनो आता मी कुणाबद्दल इथं बोलत नाही आहे, फक्त माझ्या मनात आली ती गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर केली. आणि आज दिवसभर काहीही केलं नाही आहे, कारण तब्येत खराब होती, दिवसभर झोपून होती. दरवर्षीसारखं ह्या वर्षी पण मी वाढदिवसा दिवशी रडलेली आहे. अरे मित्रांनो, दरवेळेस आहे माझं हे, वाढदिवसा दिवशी रडली नाही तर माझा हा वाढदिवस अपूर्ण असतो. आणि त्यात तुमचे दाजी पण आज घरी नव्हते, दाजी तुमचे बाहेर गेलते, आत्ता संध्याकाळी आले. मग त्याच्यानंतर आम्ही डिनरचा प्लॅन केला. तुमचे दाजी म्हणत होते केक वगैरे, आणि शपथ सांगते मला केक कापायला आवडत नाही. काय केक कापायचा आहे मित्रांनो, आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालं आणि आपण केक कापायचं कितपत योग्य आहे? मला तर नाही आवडत. तुम्हाला आवडतं का खरं सांगा. आणि मी स्वतःचा बर्थडे कधीच सेलिब्रेशन करत नाही. हां, आता जेवायला गेले, बाहेर डिनर करायला गेले तर मुलांनी पण थोडंसं एन्जॉय केलं, त्यासाठी मी गेले होते, माझ्या स्वतःसाठी नाही. कारण मुलांच्या म्हणतात ना, मुलं खुश तर आपण खुश, त्यांच्यासाठीच आपण जीवन जगत असतो, त्यामुळं. आणि बाकी काही नाही, काही नाही मित्रांनो, हेच सगळं शेअर करायचं होतं. आणि असंच प्रेम मित्रांनो कायम ठेवा. तुमच्या ताईचे व्हिडिओ छान वाटले असतील तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आता व्हिडिओ मराठी हिंदी दोन्ही चालू राहणार आहे, जरा समजून घ्या तुमच्या ताईला. आणि का अशी बोलते ते पण माहीत असेल तुम्हाला, तर थोडंसं समजून घ्या. थोडं हिंदीत पण येईल, थोडं मराठीत पण येईल, थोडंफार ॲडजस्ट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. छान वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल bye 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 bye.